नगर तालुक्यातील खंडाळा येथील हॉटेल राजयोगमध्ये सुरू असलेल्या वेश्याव्यवसायावर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकून तीन महिलांची सुटका केली आहे. अक्षय अनिल कर्डिले व नारायण ठाणप्रसाद भटुराई यांना ताब्यात घेत अटक करण्यात आले असून त्यांच्याविरुद्ध नगर तालुका पोलीस ठाण्यात पिटा कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना नगर तालुक्यातील खंडाळा येथील हॉटेल राजयोगमध्ये वेश्या व्यवसाय सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पंचासमक्ष छापा टाकून अक्षय अनिल कर्डिले व नारायण ठाणप्रसाद भटुराई यांना ताब्यात घेत अटक केली असून त्यांच्याकडून 1 लाख रुपये किमतीचा सॅमसंगचा मोबाईल तपासकामी जप्त करण्यात आलाय. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव व पोलीस अंमलदार गणेश धोत्रे, अरुण गांगुर्डे, संतोष खैरे, रवींद्र घुंगासे, भगवान थोरात, सारिका दरेकर व उमाकांत गावडे यांनी केली आहे.